म्हणजे हे मला सांगायला अजिबात वाटत नाही वाईट किंवा काही. चंद्रमुखीमध्ये मी कदाचित Choreographer म्हणून नसतो.
हो.
अमृता खानविलकर भांडली की आशिष पाटीलनी हे गाणं केलंच पाहिजे आणि खूप विरोध हे ते झाले सगळं. माझ्याकडून डान्स व्हिडिओ मागवले गेले, मी डान्स परफॉर्म करून व्हिडिओ पाठवले, त्याचे 2-3 व्हर्जन्स पाठवले, तरी नाही झालं. पण शी टुक हर स्टेप की नाही, आशिष नहीं होगा तो मैं ये डान्स मैं नहीं ये गाना मैं नहीं करू सकती. कारण तिला माहीत आहे कदाचित तिची आणि माझी जी बॉन्डिंग आहे, त्या केमिस्ट्री जी आमची आहे ती मला माहीत आहे तिला पण. So yes, thank you once again Amruta. पण येस, हे खरं आहे. पण म्हणजे बाई गं बाई गं नसतं जर अमृता नसती असं मला वाटतं. सो मला वाटतं ते that sweet and that I have discovered. आणि मला वाटतं आम्ही दोघांना रियालिटीचा प्रोडक्ट आहोत.
हं.
ती पण एका रियालिटी शोमधून आली, मी पण एका रियालिटी शोमधून आलो आहे आणि आम्ही तेव्हापासून एकमेकांना बघतोय, आम्ही एकमेकांचा प्रवास बघतोय.
हं.
जशी ती एकट्याने लढते तसं आम्ही पण एकट्याने लढतो आणि आम्ही कुठेतरी दरवेळेस ना कुठल्या तरी मिडवेमध्ये आम्ही येऊन भेटतो नेहमी आणि आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, मला असं वाटतं.
हं.
सो
पण तिनेही तुझ्यासाठी खिंड लढवली, कारण तिला माहिती होतं की तू मिळालेल्या संधीचं सोनं करणार म्हणून.
येस, पण येस. आणि मला वाटतं ते त्याच्यामुळे कदाचित तिनेही ते उपलब्ध करून दिलं माझ्यासाठी. आणि इव्हन तिने तिचं अमृत कलाचं जेव्हा पहिलं गाणं केलं होतं गणपतीचं, जे राहुल देशपांडेंच्या आवाजात आहे, सो ते सुद्धा पहिल्यांदाच तिने ते गाणं प्रोड्यूस केलं जे संजय मेमाजी, ते मी choreograph.
हां. हं. ते तूच डिरेक्ट केलंस. येस.
येस, सो तेव्हा पण तिचा मला की मैं पहले बार कुछ तो कर रही हूँ तो मुझे लगता है तू केलं पाहिजे. सो मला वाटतं ते आमचं बॉन्डिंग आहे कुठेतरी.
हं.